उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे युवा नेते आदित्य ठाकरे यांनी शिरूर लोकसभा मतदारसंघातील शिवसेनेचे माजी खासदार व महायुतीचे उमेदवार शिवाजी आढळराव यांच्यावर गद्दारीचा आरोप करत जे शिवसेनेचा धनुष्यबाण वाचवायला निघाले होते त्यांनी हातात घड्याळ घेतले अशी मुंबईत टीका केली होती. यावर आढळराव यांनी खोचक टोला मारलाय. ते ठाकरे फॅमिलीमधील आहेत, त्यांच्याबद्दल मी काय म्हणावं असं म्हणत आढळराव पुढे म्हणाले की, माझ्या तालुक्यातील जनतेला, माझ्या मतदारसंघातील जनतेला माहीत आहे की मी शिवसेना वाचवायला निघालो की शिवसैनिक वाचवायला निघालो हे सगळ्या जगाला माहीत आहे. त्यावर मी जास्त भाष्य करणार नाही.
आढळराव पाटलांनी असं म्हटलेलं आहे की आता शरद पवारांच्या नावानं मतं मागण्याचे दिवस गेलेले आहे, कसं पाहता?
ते शिवसेना वाचवायला राष्ट्रवादी विरोधात लढत होते, आता काय झालं मग नक्की? आता हीच गोष्ट आहे ना की जे काही वर्षांपूर्वी काय काय जे बोलत होते, काही महिन्यांपूर्वी काही बोलत होते, काही दिवसापूर्वी काही बोलत होते, त्यांनी जेव्हा गद्दारी केली, आता कुठच्या कुठच्या पक्षात कोण कोण आहे हे लोकांना माहिती आहे आणि लोकांसमोर हे चित्र स्पष्ट झालेलं आहे.
ते ठाकरे फॅमिलीतले व्यक्तिमत्व आहे, त्यांनी काय म्हणावं हा त्यांचा प्रश्न आहे. माझ्या तालुक्यातल्या जनतेला, माझ्या मतदारसंघातल्या जनतेला माहिती आहे मी कसा आहे, मी शिवसेना वाचवायला निघालो होतो का शिवसैनिक वाचवायला निघालो होतो, हे सगळ्या जगाला माहिती आहे. त्याच्यावर मी काय फारसं भाष्य करू इच्छित नाही.
तुम्ही असं म्हटलं होतं की कोल्हेंनी चंदेरी दुनिया करून शरद पवारच्या नावाने मतं पाहिजे, त्याचा उपयोग होणार. त्याच्यावरती त्यांनी असं विधान केलंय की पलटवार करताना त्यांनी असं म्हटलंय की शरद पवारांचा आदर वाढत चाललेला आहे, त्यामुळे त्याने विरोधकांच्या पायाखालची माती सरकली.
आता कोल्हे म्हणतात ना, कोल्हे काय म्हणतील ह्याचा काय भरोसा नसतो, त्यामुळं त्यांच्या बोलण्यावर मी काय फारसं कॉमेंट देऊ इच्छित नाही.